आज आपण आपल्या आयुष्यातील सुखदुःखाचे रहस्य Sanskrit सुभाषितांमधून बघूयात. सर्वं परवशं दुःखं सर्वम आत्मवशं सुखम एतत् विद्यात समासेन लक्षणं सुखदुःखयोः. येथे परवशम म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहणे, आत्मवशम म्हणजे स्वतःच्या अधीन असणे, सर्व दुःखम अर्थात ते सर्व दुःखदायक, सर्व सुखम म्हणजे ते सर्व सुखकारक. भाषांतर असे, दुसऱ्या अवलंबून असणारे ते सर्व दुःखदायक असते आणि आपल्या अधीन असणारे ते सर्व सुखकारक असते. हे सुखदुःखाचे खरे स्वरूप आहे. हा श्लोक आपल्याला शिकवतो की आपण जर आपल्या आनंदासाठी, निर्णयांसाठी किंवा यशासाठी नेहमी जर इतरांवर अवलंबून राहिलो तर आपल्याला दुःख वाटणारच. पण जर आपण स्वतःवर विश्वास ठेवला, आपल्या कृतींवर नियंत्रण ठेवलं तर खरं सुख आपल्याला मिळतं. उदाहरणार्थ, परीक्षेत चांगलं यावं म्हणून दुसऱ्यावर अवलंबून राहिलं तर दुःख. आपण अभ्यास स्वतः केला तर आत्मविश्वास आणि आनंद. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या आयुष्याचं, आनंदाचं, सुखाचं रिमोट कंट्रोल इतरांकडे न देता आपल्या हातात ठेवा. खरे सुख आपल्या आत्मवशतेत आहे. आजचं सुभाषित आणि त्यातून मिळालेली शिकवण तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.